नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेलला फोटो तर बघितलाच असेल, हिरवे मोड आलेले मूग आणि तसेच पोहे यापासून प्रोटीन फायबर युक्त पोटभरीचा पौष्टिक नाश्ता आपण तयार करणार आहोत आणि तो बघितल्यावर तुम्ही 100% करणारच. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला आपल्याला येथे ह्या बाइंडिंगसाठी बेसन लागणार आहे. तर थोडंसं मी खरपूस भाजून घेते बेसन. त्यासाठी मी एकूण 2.5 चमचा येथे बेसन घेतलेले आहे आणि आपला चमचा म्हणजे आपण पोहे खातो तो मेजरचा चमचा आहे. तर याचा थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण ह्याला खरपूस भाजून घेऊया. मुलं मोड आलेले बीज किंवा भाज्या खायला कंटाळा करतात, तर त्यासाठी काही वेगळ्या युक्त्या सुचवून आपण येथे मस्तपैकी पौष्टिक पदार्थ तयार केलेला आहे. तसेच मुलं हा पदार्थ टिफिनला सुद्धा अगदी आवडीने खातील ही माझी 100% गॅरंटी आहे. आता जवळपास आपलं बेसन येथे भाजून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे एका बाजूला डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. तसंच मिक्सरचं एक भांडं घ्यायचे आहे मोठं आणि त्यामध्ये मोड आलेले मूग घालून घ्यायचे आहेत. तसेच मटार घालून घ्यायचे आहेत एक अर्धी वाटी. तसेच फ्लावरसुद्धा घालून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या स्वइच्छेप्रमाणे कोणतीही भाजी यामध्ये घालू शकता. तसेच थोडंसं मी खोबरं घातलेलं आहे, आलं 1 ते 1.5 इंच घालून घेतलेलं आहे. तसेच 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून येथे मी बारीक कापून घेतलेली आहे, तीसुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. तसेच फरसबीसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता थोडीशी चटपटीत होण्यासाठी मी येथे अर्ध लिंब पिळून घेतलेलं आहे. लिंब पिळून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि तसेच यामध्ये भिजवलेले 1 वाटी पोहे घालून घ्यायचे आहेत. तुम्ही नंतर टाकले तरी चालेल, पण जर ह्या मिश्रणामध्ये आत्ताच टाकले ना तर त्याला बाइंडिंगसुद्धा खूप छान येईल. तर हे मिश्रण थोडेसे जाडसर झालेले आहे, त्यासाठी आपण इथे एक छोटासा ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी पुन्हा आपण हे मिश्रण मिक्सरला लावून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता ह्याप्रमाणे आपल्याला ह्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. आता हे मोड आलेले मूग, भाज्या आणि तसेच पोहे ह्याचे सर्व मिश्रण आपण एका मोठ्या बाउलमध्ये व्यवस्थितपणे काढून घेऊया. आता बॅटर काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, तर आपण ते मसालेसुद्धा ह्यामध्ये घालून घेऊया. तर त्यासाठी मी येथे अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आपण ह्यामध्ये ऑलरेडी मिरची घातलेली आहे, पण अजून छान टेस्ट येण्यासाठी मी येथे काश्मीरी लाल पावडर घालून घेतलेली आहे. तसेच धणा पावडर 1 चमचा भरून घातलेली आहे. जिरे पावडरसुद्धा एक अर्धा चमचा घातलेला आहे. गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तसेच या बॅटरला छानपैकी बाइंडिंग येण्यासाठी मी येथे 2.5 चमचा बेसन घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि तसेच आपल्या बॅटरला छानपैकी कुरकुरीतपणा येण्यासाठी मी थोडेसे रोस्ट करून घेतलेले पोहे ते यावर चुरून घालून घेऊया. तसेच आपल्या बॅटरला छान चटपटीतपणा येण्यासाठी मी येथे लिंब पिळून घेतलेला आहे. आपण एकूण 1 लिंब ह्यामध्ये पूर्णपणे वापरलेला आहे. आता हे बॅटर आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कोणतीही भाजी घालू शकता. तुम्ही पालक घालू शकता, बारीक चिरून कोबीसुद्धा घालू शकता, गाजर घालू शकता. तुमच्या घरी त्यावेळेला कोणतीही भाजी उपलब्ध असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये सर्व घालू शकता. तर येथे आपलं ऑलमोस्ट बॅटर तयार झालेलं आहे करून. दिसायला तर खूप छान दिसते. आता आपली पुढची प्रोसेस करायची आहे. आपलं बॅटर तुम्ही जवळून बघू शकता, एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता आपल्या दोन्ही हातांना तेल लावून घ्यायचं आहे आणि पॅटीच्या आकाराचे आपल्याला ह्या येथे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कोणताही आकार येथे देऊ शकता, गोलसुद्धा बनवू शकता, पण मी येथे थोडंसं काहीतरी वेगळं दिसण्यासाठी अंडाकृती असा आकार बनवून घेतलेला आहे. मी एका बाजूला ऑलरेडी तेल मीडियम असे गरम करून घेतलेले, तर आपण आपल्या पाहिजे त्या आकाराच्या पॅटी तयार करून घेऊया. तुम्ही जवळून बघू शकता, अशा प्रकारे आपण ह्या पॅटी करून घेतलेल्या आहेत. तेल फक्त लावून घ्यायचे अगोदर, का तर ते चिटकायला हाताला नको यासाठी. तसेच तुम्ही ह्या पॅटीज ब्रेडमध्ये घालून ब्रेड बर्गर बनवून सुद्धा खाऊ शकता. आपली शेवटची पॅटी टाकून घेऊया. सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं अजिबात ह्या पॅटी हलवायच्या नाही आहेत, त्या एका साईडने व्यवस्थित होऊन द्यायच्या आहेत, म्हणजे पलटताना आपल्याला काही त्रास होणार नाही. तर येथे आपण आपली पॅटी पलटून घेऊया. अलगद अशा हाताने आपल्याला ह्या सर्व पॅटी पलटून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थितपणे आपण ह्या सर्व पॅटी पलटून घेऊया. वाव, खूप छान असा रंग आपल्या पॅटीला आलेला आहे. आता आपण एक बाजू पलटून घेतलेली आहे, तसेच पुन्हा 2 ते 3 मिनटं खालची बाजू व्यवस्थितपणे शिजू देत आणि पुन्हा आपण ह्या पॅटी पलटून घेणार आहोत. असा हा पोटभरीचा नाश्ता कोणाला खायला आवडणार नाही बरं. हल्ली मुलांसाठी काही युनिक बनवलं ना तर त्यांना खायला सुद्धा खूप आवडतं. ज्या भाज्या त्या सहजासहजी खात नाहीत तर त्या आपण ह्यामध्ये बाइंड करून त्यांना खायला सुद्धा देऊ शकतो. तर येथे आपले सर्व पॅटी पुन्हा एकदा पलटी मारून झालेले आहेत. अजून आतमधून थोडेसे छान शिजण्यासाठी पुन्हा थोडेसे फ्राय करून घेऊया. खरंच ह्याचा टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहेत हे पॅटी. तर आता ऑलमोस्ट 2 ते 3 मिनटामध्ये आपल्या ह्या पॅटी व्यवस्थित होऊनच जातील. तसेच आपण ह्याला मूंग पोहा पकोडा हे सुद्धा नाव देऊ शकतो. मग बोला, आहे की नाही प्रोटीन फायबरयुक्त पोटभरीचा पौष्टिक नाश्ता? तर येथे आपल्या सर्व पॅटी झालेल्या आहेत. तर आपण एका टिश्यू पेपरवर ह्या सर्व पॅटी काढून घेऊया. अगदी खूप अशा छान क्रिस्पी आणि मस्त कुरकुरीत अशा ह्या पॅटी झालेल्या आहेत. म्हणजेच आपला मूग पोहा पकोडासुद्धा आपण याला बोलू शकतो. वाव, दिसायलाच खूप छान दिसत आहेत आणि खायला तर त्याहून अप्रतिम लागणार आहेत. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. खरंच खूपच छान दिसत आपले पॅटी. तसंच तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा.
आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. आपल्या पॅटी खूप छान झालेली आहेत. तसंच मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, अगदी छान आतमधून शिजलेसुद्धा आहेत. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.